हॅलो मित्रांनो, नमस्कार. प्रश्न बघा, STI पूर्व परीक्षा 11चा प्रश्न आहे. आता याच्यामध्ये काय दिले, दोन भावांच्या वयांची बेरीज पण दिलेली आहे आणि काही दोन भावांच्या वयातला फरक पण दिलेला आहे. मग अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये काय करायचं, ऑप्शनचा आधार घेऊन आपण प्रश्नाची उत्तरे पटकन देऊ शकतो. आता याच्यामध्ये पहिलं स्टेटमेंट आहे दोन भावांच्या वयांची बेरीज. मेथड क्रमांक 1 आपण बघूया. दोन भावांच्या वयांची बेरीज 36 सांगितलेली आहे. मग पर्याय क्रमांक 1 मध्ये बेरीज 36 येते, पर्याय क्रमांक 2 मध्ये बेरीज 54 येते, त्यामुळे हा पर्याय आपलं उत्तर नसणार आहे. इथं बेरीज तुमची 74 येते, हा पण पर्याय आपलं उत्तर नसणार आहे. इथं बेरीज तुमची 34 येते, हा पण पर्याय तुमचं उत्तर नसणार आहे. मग सरळ सरळ आपलं उत्तर पर्याय क्रमांक 1, that is your correct answer. हे मेथड क्रमांक 1 नुसार झालं. आता मेथड क्रमांक 2 ने काय करायचं, जर दोन भावांच्या वयांची बेरीज पण असेल आणि दोन भावांच्या वयातला फरक पण असेल तर प्रश्नातल्या ह्या दोन अंकांची बेरीज करायची आणि त्याला भागिले 2 करा. म्हणजे 46 भागिले जर आपण 2 केलं तर याचं उत्तर 23 येतं आणि नेहमी हे उत्तर मोठ्या भावाचं असतं, म्हणजे मोठ्या भावाचं वय 23 वर्ष असणार आहे. म्हणजे हेच आपलं फायनल उत्तर असेल. अशाच शॉर्ट ट्रिक्स आणि इलिमिनेशन मेथडसाठी आपली 799 ची बॅच खरेदी करायला विसरू नका. धन्यवाद.